मागच्या काही आठवड्यापासून सर्दी, खोकला, ताप शहरवासियांना त्रस्त झाले असून विषाणूंचा फटका घराघरात आबालवृद्धांना बसल्याचं स्पष्टीकरण आहे. त्यामुळे सगळ्या रुग्णांना बाह्य रुग्ण विभाग सर्वसाधारणपणे दीडपटीने रुग्णांसह वाढल्याचे हे वैद्यकीय वर्तुळात सांगण्यात आलंय. सकाळी तसेच सायंकाळी थंड हवा तर दिवसा उन्हाचा कडाका असे सध्या वातावरण असून त्याचा फटका म्हणून विषाणूजन्य आजारांनी डोके वर काढल्याची दाट शक्यता तज्ज्ञांमधून व्यक्त केली. या संदर्भात शहरातील फिजिशियन डॉक्टर अनंत कुलकर्णी म्हणाले की, जवळपास दरवर्षी हिवाळा संपून उन्हाळा लागण्यापूर्वी असे चित्र पाहायला मिळते. सद्यस्थितीत सर्दी, खोकला, तापेचे रुग्ण वाढले. शिवाय कोरड्या खोकल्याचे रुग्ण जास्त बेजार होत असल्याचे पाहायला मिळत आहे. पुन्हा हा खोकला बरा होण्यास बराच कालावधी घेत असल्याचे दिसून येते. मात्र बहुतांश त्रास हा विषाणूमुळेच आहे हे देखील नक्कीच. अशा स्थितीत एका किंवा दोन दिवसापेक्षा जास्त काळापासून त्रास होत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा असे आवाहन डॉक्टर कुलकर्णी यांनी यावेळी केले. तर दरवर्षी असा त्रास कमी अधिक प्रमाणात पाहायला मिळत असला तरी यंदा हा त्रास नेहमीपेक्षा नक्कीच जास्त आहे असे वाढलेल्या रुग्णसंख्येवरून म्हणावे लागेल, असेही निरीक्षण फिजिशियन डॉक्टर आनंद देशमुख यांनी नोंदवले. विषाणूजन्य निमोनिया हा देखील पाहायला मिळत आहे आणि ज्येष्ठ तसेच दमा व मधुमेह असलेल्या मोजक्या रुग्णांना दाखलही करण्याची वेळ येत आहे. त्यामुळे फ्लूसारखी लक्षणे दिसत असलेल्या या आजाराकडे दुर्लक्ष करू नका. त्यातही ज्येष्ठ व विविध व्याधी असलेल्या व्यक्तींना दक्ष राहण्याची गरज आहे, याकडेही डॉक्टर देशमुख यांनी लक्ष वेधले. प्रौढांप्रमाणे बालकांनाही विषाणूंनी बेजार केल्याचे चित्र पाहायला मिळाले. 18 वर्षाखालील सर्व वयाच्या बालकांमध्ये ताप येणे, घसादुखी, खोकला, मळमळ, उलटी, जुलाब अशा विविधांगी लक्षणे या विषाणूने आजारात पाहायला मिळत आहे. पुन्हा अनेक रुग्णांमध्ये ही लक्षणे 8-8 दिवस राहत आहे, असेही निरीक्षण बालरोगतज्ञ डॉक्टर केदार सावविशकर यांनी नोंदवले. महत्त्वाचे म्हणजे अनेक रुग्णांच्या तपासण्यामध्ये ॲडिनो व्हायरस हा विषाणू या आजारांना कारणीभूत ठरत असल्याचं स्पष्ट झालं. अर्थात ॲडिनो व्हायरस असला तरी शेवटी लक्षणानुसार उपचार करावा लागत आहे, असे डॉक्टर यावेळी म्हणाले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.